शारदीय नवरात्रीमध्ये काय करावे आणि काय करू नये जाणून घ्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी. शारदीय नवरात्रीचा पवित्र सण बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे, जो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत चालेल. हा सण मा दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांना समर्पित आहे. या दरम्यान भक्त उपवास ठेवतात आणि पूजा करतात. त्याचवेळी नवरात्री दरम्यान काही विशेष नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून चला जाणून घेऊया की या काळात आपण काय करावे आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात. नवरात्रीत काय करावे जाणून घ्या. कलश स्थापना आणि पूजा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर कलश स्थापित करा. हे देवीला घरात आमंत्रित करण्याचे प्रतीक आहे. त्यानंतर नऊ दिवस विधिपूर्वक मा दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करा. स्वच्छता. नवरात्रीत तुमचे घर आणि पूजास्थळ पूर्णपणे स्वच्छ ठेवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. अखंड ज्योती. जर तुम्ही अखंड ज्योती पेटविण्याचे वचन दिले असेल तर ती नऊ दिवस विझू देऊ नका. यामुळे घरात सुख आणि समृद्धी येते. सात्विक अन्न. उपवास करणाऱ्या लोकांनी फक्त सात्विक अन्न जसे की फळे, दूध, गव्हाचे पीठ इत्यादीचे सेवन करावे. मंत्राचा जप करा. नवरात्रीत मा दुर्गेचे मंत्र जप करा आणि दुर्गा सप्तशतीचे पठण करा. यामुळे मनाला शांती मिळते आणि उपासनेचे फळ मिळते. दान. नवरात्रीत दान करणे खूप शुभ मानले जाते. म्हणून या काळात गरजूंना अन्न, कपडे किंवा पैसे दान करा. नवरात्रीत काय करू नये जाणून घ्या. तामसिक आहार. नवरात्रीच्या नऊ दिवसात तामसिक अन्न अजिबात खाऊ नका. तामसिक पदार्थाचे सेवन केल्याने उपासनेत अडथळा येतो. केस आणि नखे. नवरात्रीत केस आणि नखे कापणे टाळावे, ते शुभ मानले जात नाही. चमड्याच्या वस्तू. उपवासाच्या वेळी बेल्ट, पर्स, बूट, चप्पल इत्यादी चमड्याच्या वस्तू वापरू नका. दारू आणि तंबाखू. या काळात दारू आणि तंबाखूचे सेवन निषिद्ध मानले जाते. या गोष्टी उपासनेच्या पावित्र्याला भंग करतात. दिवसा झोपणे. जर तुम्ही उपवास ठेवला असेल तर दिवसा झोपणे टाळा. यामुळे उपवास खंडित होऊ शकतो. कोणाचाही अनादर करणे. या काळात कोणाचाही अनादर करू नका, विशेषतः महिला आणि ज्येष्ठांचा, कारण मा दुर्गा ही स्त्री शक्तीचे प्रतीक आहे.